शंभर रुपयाचा स्टॅम्प कुणाकडे मिळतो? अहो कुणाकडे मिळतो?
नाही
आम्ही काही वाढ केलेली आहे. त्याचं कारण ज्यावेळेस तुम्हाला डेव्हलपमेंट दिसते, आज हजारो कोटी आम्ही ज्या योजना आणल्या ते तर पाऊण लाख कोटीच्या आणलेल्या आहेत. एक्साईज भरतो त्याने भरलाच पाहिजे, जो नोंदणी करतो त्यांनी नोंदणी करून घेतलीच पाहिजे, कारण त्याच्यातनं आपल्याला उत्पन्न मिळतं. शंभर रुपयाचा स्टॅम्प कुणाकडे मिळतो? अहो कुणाकडे मिळतो?
नाही नाही, प- प्रतिज्ञापत्रासाठी जो स्टॅम्प लागतोय ना तो पाचशे रुपयाचा केलेला आता. म्हणजे शंभर शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती जे प्रतिज्ञापत्र देत होतो आपण ते पाचशे रुपयावरती अं, पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती केल्याचं बंधनकारक.
नाही, तो सांगताना असं सांगतोय की शंभर रुपयाचं पाचशेनी झाला.
शंभरचा पाचशे झाला.
ते म्हणतात ते बरोबर आहे, काही म्हणतात ते बरोबर आहे.
सांगताना चुकला. जे शंभर मध्ये अपडेट करत होतो ते आता पाचशेला कंपल्सरी.
हे आपल्यात असं ऐका ना मित्रांनो, मीडिया म्हणजे इलेक्ट्रॉनिक प्रिंट, आपल्याला असं काही करता येईल का, जसं आता ह्यांनी हे काही करून अधिकची माहिती देण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस सिनियर जे पत्रकार आहेत त्यांनी एक असा गेट टुगेदर करून हे नवीन जे येतात त्यांना कसे प्रश्न विचारायचे तेच माहिती नसतं. नाही, माणूस नवीन आहे, त्याच्यामुळं जरा सांगून की बाबा हे असं विचारलं पाहिजे, ते तसं विचारलं पाहिजे, कारण त्याच्यात काय होतं, आपलंच हसं होतं, ते नको व्हायला.
चिंतन शिबिर.
एक मिनिट, आम्ही काही वाढ केलेली आहे. त्याचं कारण ज्यावेळेस तुम्हाला डेव्हलपमेंट दिसते, आज हजारो कोटी आम्ही ज्या योजना आणल्या ते तर पाऊण लाख कोटीच्या आणलेल्या आहेत. त्याच्यामुळं जो इन्कम टॅक्स भरतो त्याने भरलाच पाहिजे, जो जी एस टी भरतो त्याने भरलाच पाहिजे, जे काही एक्साईज भरतो त्याने भरलाच पाहिजे, जो नोंदणी करतो त्याने नोंदणी करून घेतलीच पाहिजे, कारण त्याच्यातनं आपल्याला उत्पन्न मिळतं आणि त्याच कराच्या पैशातून आपण ही डेव्हलपमेंट करत असतो. आता तुमचं बारामतीचं काही वर्षापूर्वीचं गेस्ट हाऊस आठवा आणि तिथं त्याच गेस्ट हाऊसला जर काही थोडं बहुत डोकं चालवलं तर काय घडू शकतं तेही आठवा.
हम्म.
अ, दादा, अ, मनोज जरांगेंना मदत केलेल्या आमदारांविरोधात लक्ष्मण हाकेंनी इशारा दिलाय. शंभर मतदारसंघाची त्यांनी या- यादी बनवली, तर विधानसभेला मराठा आणि ओबीसीचा वाद संकट निर्माण होण्याची शक्यता आहे.
हे मला एक मला सांगायचं आहे, त्या संदर्भामध्ये असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने वक्तव्य करतात, त्याबद्दल मी काय बोलणार आहे. मी तुला मगाशीच सांगितलं, तू काही पण म्हणतात.
दादा, पक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तुम्ही पदाधिकारी बदलाचा जो निर्णय घेतला त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आली का?
आली काय? आली?
आली.
ठीक आहे, बघतो. त्याची किंमत मला मोजावी लागेल ना, मी मोजीन.
दादा, राज्यातील साखर कारखान्यांच्या थकामीचं जे शुल्क आहे ते कमी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे राज्यातल्या साखर कारखान्यांना दिलासा मिळाला.
एक मिनिट, एक मिनिट. राज्याचं फक्त साखर कारखान्याचं नाही, राज्य सरकार ज्या ज्याला हमी देतं त्याला हमी देत असताना आम्ही दोन टक्के रक्कम घ्यायचो.
परंतु हमी देताना एखादं गोष्ट असेल तर त्यांना दोनशे कोटी रुपयाची हमी दिली, तीनशे कोटीची हमी दिली तर त्यांना तीन दोन सहा कोटी रुपये द्यायचे द्यावे लागायचे. आपण हमी कुणाला देतो? जो कमकुवत असतो त्याला वर काढण्याकरता हमी देतो. मग आम्ही विचार केला आणि मग ते अर्धा टक्क्यावर आणली. प्रस्ताव मी कॅबिनेटला आणला, कॅबिनेटने तो मान्य केला. का तर त्यालाही परवडलं पाहिजे. ते दोन टक्के जरा जास्त होत होतं आणि त्याच्यात मग कुणी देत पण नव्हतं, त्याच्यातनं प्रॉब्लेम क्रिएट होत होते, नुसते आकडे फुगून दिसायचे. म्हणून त्यांचंही काम व्हावं, आपली पण वसुली व्हावी.
याचा कारखाना मोठा दिलासा मिळाला आहे.
मग चांगली गोष्ट झाली ना, हे इनडायरेक्ट शेतकऱ्यालाच मिळाला, ऊस उत्पादक शेतकऱ्याचाच फायदा झाला.
दादा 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 प्रतिक्रिया आली भावी मुख्यमंत्री अजित दादा, तर लाडकी बहिणातून तुम्हाला मुख्यमंत्री परत करण्याची इच्छा आहे लाडकी बहिणीची असं.
हे बघ, लाडक्या बहिणीची असो किंवा इतर कोणाची असो, मी सतत महाराष्ट्राला सांगतो की बाबांनो, असं म्हणून कोणी मुख्यमंत्री होत नाही. त्याला एकशे पंचेचाळीसची जी मॅजिक फिगर आहे, एकशे पंचेचाळीस, ती जो साध्य करू शकतो तो त्या राज्याचा मुख्यमंत्री होतो. आता कार्यकर्ते प्रेमापोटी बोर्ड लावतात, काही काही बोर्ड लावून स्वतःचं समाधान करू शकतात. मी तर नेहमी सांगतो असे बोर्ड लावत जाऊ नका. पण आता तर आपल्या बारामतीमध्ये फॅडच निघालंय, हे एक बोर्ड लावला की दुसऱ्याचा बोर्ड निघाला.
महिला खुश आहे, महिला वर्ग खुश आहे. माझी बायको सुद्धा तुमचा आभार मानले, दिला निरोप द्यायला लावला तिने.
कुणी धन्यवाद तुमच्या पत्नीला खूप खूप मी मानतो.
माझ्या बायकोने आभार मानायला लावले.
त्यांना त्यांचा त्यांनी माझे आभार मानल्याबद्दल. मी ज्या उद्देशाने ज्या उद्देशाने आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली तो उद्देश आमचा सफल झाला.
निरोप द्यायला लावला रात्री सांगितलं.
कारण आम्हाला तेच आमच्या मायमाऊलीच्या भगिनीच्या चेहऱ्यावर हसू पाहायचं होतं, आनंद पाहायचा होता, तो मिळाला, त्याच्यात आम्हाला समाधान.